James Anderson retire झाला. 21 वर्ष 1 महिना आणि 21 दिवस टेस्ट क्रिकेट खेळल्यानंतर रिटायर झाला. टेस्ट क्रिकेटमध्ये 40,037 बॉल टाकल्यानंतर रिटायर झाला. टेस्ट क्रिकेटमध्ये सगळ्यात जास्त 704 विकेट्स नावावर असलेला पेस बॉलर म्हणून रिटायर झाला. 21 वर्षांपूर्वी कलरफुल स्पाइक्स करून आलेला तरणाबांड Anderson greatest of all time म्हणजेच गोट म्हणून रिटायर झाला. खरं तर पेस बॉलिंग हा क्रिकेटमधला जितका भीतीदायक प्रकार तितकाच सुंदर पण. मार्शल, होल्डिंग, गार्नल यांच्या पेस बॉलिंगमध्ये डोकं फुटायची दहशत होती. मग वसीम, वकार, वॉल्श आले, अंगठा तोडायची भीती दाखवत राहिले. ब्रेटली, अख्तर, स्टेन हे तिघं वेगाचा धडाका होते. पण मॅग्रा आणि अँडरसनमध्ये एक नजाकत होती. त्यांनी तो 19 यार्ड्सचा रनअप घेऊन उजव्या हातातून बॉल सोडावा आणि टप्पा पडून बॉलनं top of the off stump घेऊन जावा असं कायम वाटत राहायचं. अगदी आपल्या आवडीचा बॅटर खेळत असला तरी त्यानं अँडरसनचा ऑफ स्टंपच्या बाहेरचा बॉल सोडून द्यावा, खेळायची रिस्क घेऊ नये, पण सोडलेला बॉल आत आला तर ही अँडरसनची भीती होती, स्विंगची नजाकत असलेली. अँडरसन कित्येकांच्या लक्षात राहिला तो त्यानं टेस्ट क्रिकेटला दिलेल्या प्राधान्यामुळं. तो वनडेमध्ये गुंतून राहिला नाही, तो T20च्या रास पैसा देणाऱ्या अमिषाला भुलला नाही, तो इमाने इतबारे टेस्ट क्रिकेट खेळत राहिला मागची 21 वर्ष. सचिन, कोहली, गिल भारताच्या 3 पिढ्यांना अँडरसननं सतावलं, पण त्याच्या लिगसी सोबतच त्याचे 3 लक्षात राहणारे किस्से आहेत जे दाखवून देतात जेम्स अँडरसन किती मोठा प्लेअर होता. ते 3 किस्से कुठले पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. अँडरसनचा पहिला किस्सा स्लेजिंगला दिलेल्या उत्तराचा. 2010-11 सालची ॲशेस, तेही ऑस्ट्रेलियात होत असलेली. पहिली टेस्ट ड्रॉ, दुसरी इंग्लंडनं जिंकलेली आणि तिसरी सुरू होती पर्थच्या ग्राउंडवर. ऑस्ट्रेलियाची फर्स्ट इनिंग सुरू होती. त्यांनी 70 रन्सच्या आत 5 विकेट्स घालवल्या होत्या. मग हसीर टिचून खेळला, ब्रॅड हॅडिन टिकून खेळला. अँडरसननं हॅडिनची विकेट काढली आणि इंग्लंडला वाटलं आपण सहज डाव मारू, पण मिशेल जॉन्सन हलायचं नाव घेत नव्हता. बॉलिंग लाईनअप लवकर काढायचा म्हणून अँडरसन स्लेजिंग करायला लागला. बॅटिंग रायन हॅरिस करत होता, पण त्याला उत्तर दिलं नॉन स्ट्राईकवर असणाऱ्या मिशेल जॉन्सननं. मिशेल जॉन्सनचं उत्तर स्टंप माईकमध्ये ऐकू आलं, why are you chirping now mate, not getting wickets. थोडक्यात बडबड कशाला करतोय, विकेट मिळत नाही म्हणून. अँडरसन आणि जॉन्सन मध्ये जरा खरखर झाली होती, ज्याचा शेवट जॉन्सननं केला असं वाटलं. पण मग आला अँडरसनचा तो रनअप, शांत पावलं टाकणारा. अँडरसनला जॉन्सनला गप्प करायचं होतं, त्यानं यॉर्कर टाकला, रायन हॅरिस बोल्ड झाला, मिशेल जॉन्सन गप्प. आपण विकेट मिळत नाही म्हणून स्लेज करतोय या आरोपाला अँडरसननं पुढच्याच बॉलला विकेट काढून उत्तर दिलं, तेही ॲशेसमध्ये प्रेशर सिच्युएशन असताना. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्या मॅचला Mitchell Johnson man of the match ठरला. अँडरसननं नाईट वॉचमन म्हणून बॅटिंग करताना केलेली चूक कॉलिंगवूडची विकेट देऊन गेली, पण इंग्लंडनं पुढच्या 2 टेस्ट जिंकत ॲशेस मारले. अँडरसन त्या ॲशेसचा हायेस्ट विकेट टेकर होता. इच्छा तिथे विकेट्स अशा रूलनं ऑस्ट्रेलियाचा हिशोब करत. दुसरा किस्सा अँडरसनच्या बॅटिंगचा, तेही भारताविरुद्धच्या. तुमच्या डोक्यात सगळ्यात आधी लॉर्ड्स टेस्टमध्ये अँडरसनची उडालेली विकेट आठवली असेल, पण याच अँडरसननं भारताविरुद्ध बॅटिंगच्या जोरावर मॅच वाचवली होती. 2014ची नॉटिंगहॅम टेस्ट, भारतानं पहिली बॅटिंग करत 457 रन्स केले. भुवनेश्वर कुमारनं 58 रन्सची इनिंग खेळली. मग बॉलिंगमध्येही भुवीनच दणका दिला. इंग्लंडची अवस्था 9 आउट 298 होती. जवळपास 150चं लीड भारताला प्लस मध्ये नेणार होतं. पण जो रूटच्या साथीला अँडरसन आला. त्याने 130 बॉलमध्ये 81 रन्स केले. भुवी, शमी, ईशान, जडेजा भारताचे चारही मेन बॉलर्स अँडरसन समोर फेल गेले. त्या इनिंगमध्ये अँडरसननं थोड्या नाही 17 फोर मारल्या. दुसऱ्या बाजूला जो रूटनं 150 रन्स केले आणि अडचणीत वाटणाऱ्या इंग्लंडनं भारतावर लीड घेतलं. हा धोका ओळखून टीम इंडियानं दुसऱ्या इनिंगला लवकर डिक्लेअर करायची डेअरिंग दाखवली नाही आणि टेस्ट हातून निसटली. प्लेअर ऑफ the match 4 wickets घेऊन बॅटिंगमध्येही जलवा दाखवणारा जेम्स अँडरसन होता. आता तिसरा किस्सा अँडरसनच्या शेवटच्या टेस्टचा. काही आठवड्याआधीच अँडरसननं वेस्ट इंडिज विरुद्ध होणारी लॉर्ड्स टेस्ट ही आपल्या करिअरमधली शेवटची टेस्ट मॅच असल्याची घोषणा केली होती. त्यामुळं इंग्लंडनं या मॅचची चर्चाच अँडरसन टेस्ट म्हणून केली. आता अँडरसनच्या जवळपास वर्षभर आधी त्याचा bowling partner Stuart Broad retire झाला. ब्रॉडनं त्याच्या करिअरच्या लास्ट बॉलला ऑस्ट्रेलियाची लास्ट विकेट काढली होती. ब्रॉड अगदी थाटात रिटायर झाला. साहजिकच प्रत्येक क्रिकेट फॅनची अँडरसन कडून तीच आशा होती. पण वेस्ट इंडिज विरुद्ध झालेली ही टेस्ट मॅच इंग्लंडनं एक हाती जिंकली. वेस्ट इंडिज कुठे शर्यतीत सुद्धा आलं नाही. अँडरसननं पहिल्या इनिंगमध्ये 1 विकेट काढली आणि दुसऱ्या इनिंगमध्ये 3. सगळे कॅमेरे अँडरसनवर होते. सगळ्या चर्चा अँडरसनच्या होत्या. लॉर्ड्सवर आलेले कार्यकर्ते अँडरसनच्या नावाचे बोर्ड्स घेऊन आले होते. सगळ्या लॉर्ड्सवर जिमी जिमी गाणं म्हणलं जात होतं. इंग्लंडची बॅटिंग लाईनअप मस्त फॉर्म मध्ये खेळली. Crawley, Pope, Root, Brook, Smith 5 जणांनी 50 केली. पण तरीही अँडरसनला बॅटिंगला यावं लागलं. पण त्याला एकही बॉल खेळायला मिळाला नाही. दुसऱ्या इनिंगमध्ये तो मिळेल का अशी चर्चा झाली, पण इंग्लंडच्या एका बॉलरनं विंडीजचा प्रॉपर बाजार उठवला. तो बॉलर होता गस अटकिन्सन. जेम्स अँडरसनची शेवटची टेस्ट मॅच अटकिन्सननं अक्षरशः गाजवली. त्यानं पहिल्या इनिंगमध्ये 7 विकेट्स काढल्या आणि दुसऱ्या इनिंगमध्ये 5. दोन्ही इनिंग्समध्ये अटकिन्सनचं नाव लॉर्ड्सच्या ऑनर्स बोर्डवर झळकलं. जेव्हा वेस्ट इंडिजची शेवटची विकेट राहिली होती तेव्हा ती अँडरसनला मिळावी आणि त्याचं करिअर थांबावं असं प्रत्येकाला वाटायला लागलं. अटकिन्सननं काही बाहेरचे बॉल टाकले, अँडरसननं स्वतःच्या बॉलिंगवर थोडक्यात कॅच सोडला, पण शेवटची विकेट अटकिन्सनला मिळाली, तेही बाउंड्री लाईनवर कॅच आउट, तेही अटकिन्सनची 5वी विकेट. पण सेलिब्रेट करण्याऐवजी अटकिन्सन पिचवरच थांबला होता. त्याला स्वतःलाही शेवटची विकेट जेम्स अँडरसननं काढावी असं वाटत होतं, पण तसं घडलं नाही.
मॅच जिंकलेली इंग्लंडची टीम काहीशी ऑकवर्ड होऊन जागेवरच थांबली होती. पण अशा वेळी अटकिन्सनचं, आपल्या शेवटच्या टेस्ट मॅचमध्ये हिरो ठरलेल्या बॉलरचं कौतुक करायला धावणारा पहिला माणूस जेम्स अँडरसन होता. आपला सिनियरपणा, आपल्या शेवटच्या मॅचचं ग्लॅमर सगळं बाजूला ठेवून आपली पहिली टेस्ट गाजवणाऱ्या प्लेअरचं अभिनंदन करणारा जेम्स अँडरसन. खरं तर अँडरसन स्लेजिंग करायचा, भांडायचा, नव्या प्लेयर्सला हमखास टोचून बोलायचा. अँडरसन भारी होता. तो स्वतःमध्ये बदल करत राहिला, प्रत्येक कंडिशन्समध्ये टिचून खेळत राहिला. दुखापती झाल्या पण त्यातूनही बाहेर आला. कुठल्याही पेस बॉलरसाठी 100 टेस्ट मॅचेस खेळणं ही मोठी गोष्ट असते. अँडरसन 100 टेस्ट मॅच खेळला, 150 खेळला, 188 वर थांबला. इथून सचिनचं रेकॉर्ड मोडणं म्हणजे 13 टेस्ट खेळणं, वॉनचं 708 विकेटचं रेकॉर्ड मोडणं म्हणजे 5 विकेटसाठी थांबणं. पण अँडरसननं कुठं थांबायचं हे स्वतः ठरवलं. तो रिटायर झाला त्या मॅचचा हिरो नव्हता, तो हिरो होता 21 वर्षांच्या करिअरचा. तो हिरो होता आणि असेल टेस्ट क्रिकेटचा.